जी भाजप हा या देशातला मुस्लिम, या राज्यातला मुस्लिम, हा देशातला मुस्लिम, हा राज्यातला मुस्लिम या देशाच्या मुळावर आलाय असं म्हणणारी ही भाजप आहे. चहाच्या टपरीवाल्यापासून ते सराफाच्या दुकानदारापर्यंत ज्यांचे धंदे बंद पडण्याच्या अवस्थेत निर्माण झाली झाली होती, त्या राजन पाटलांना पुन्हा मोहोळमध्ये आणून आपण मोहोळची अवस्था पुन्हा बकाल करायची का? ज्या ठिकाणी रमेश बारसकर यांचे उमेदवार निवडून येऊ शकतील अशा ठिकाणी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला तुतारी आणि काँग्रेसवाले. आणि हे असं झालं घडलेलं नाही, आगंतुक नाही घडलेलं. ही शिवसेना, ठाकरे गटाच्या शिवसेना, रमेश कदम आणि काँग्रेसच्या शाहीन मॅडम यांनी ठरवून केलेला हा प्रकार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे विरोधक नाहीत, हे राजन पाटलाला सहकार्य करणारी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. प्रमुख वक्ते सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय उमेशदादा पाटील, नगराध्यक्षाच्या तरुण तरफदार उमेदवार सिद्धिताई वस्त्रे, शबाना शेख, दुसरे उमेदवार आमचे बंधू संजयजी देशमुख, या भागाचे ज्येष्ठ नेते इसाकभाई हरणमारे, उपस्थित या भागातले मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण मोहोळ शहराच्या निवडणुकी, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या शहरामधलं वातावरण आपण पाहतोय. गेल्या 8-10 दिवसापासून या ठिकाणची परिस्थिती आपण बघतोय, परंतु चित्र आज सध्या असं स्पष्ट आहे की या शहरामध्ये कुठला पक्ष कुणाच्या विरोधात लढतोय हा खरा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. आम्हाला आजपर्यंत वाटत होतं मोहोळचं निबंधक कार्यालय अनगरला गेलं, मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय अनगरला गेलं, त्या निमित्तानं उमेशदादा पाटील, तालुक्यातले सर्व नेते, विरोधी पक्षाचे सगळ्या पक्षाचे नेते एकत्र आले, त्या सर्वांनी मिळून बचाव संघर्ष समिती स्थापन केली.
आणि अनगरकरांना या मोहोळमधून हद्दपार करण्याची भूमिका या सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी घेतली. त्या एकजुटीचा विजय झाला. मोहोळचं वाटोळं करण्याला निघालेल्या अनगरकरांचा हिरमूड झाला आणि तहसील कार्यालय अनगरला जायचं रद्द झालं. परंतु त्या अनेक इतिहास त्यामध्ये घडून गेला. मी त्यावेळेला परत नंतर आणखी कधी सांगेन, परंतु आज सुद्धा तशाच पद्धतीनं एकत्र येऊन अनगरकरांना थोपवण्याची आवश्यकता होती. सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन भाजपचा, ज्या भाजपमध्ये त्यांनी नुकताच प्रवेश केला त्या भाजपला मोहोळमध्ये उमेदवारही मिळाला नाही, मिळणार नाही याची काळजी पुरेपूर सगळ्या पक्षाच्या नेते मंडळींनी घ्यायला हवी होती. परंतु मी बारकाईने आजपर्यंत तटस्थ होतो दादा, पण एक बघायला मिळालं की इथं भाजप लढते रमेश बारसकरांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेबरोबर, इथे तुतारी पण लढते रमेश बारसकरांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेबरोबर, इथं मशालीही लढते बारसकरांच्या शिवसेनेबरोबर. मग मला सांगा, भारतीय जनता पार्टीच्या अनगरकरांच्या विरोधात लढणारा दुसरा पक्ष कोणता? फक्त मोहोळमधले रमेश बारसकर मोहोळचं नेतृत्व मोठं होऊ द्यायचं नाही ही अनगरकरांची इच्छा, तशीच सुप्त इच्छा तुतारीवाल्याची आहे, तीच सुप्त इच्छा मशालीवाल्याची आहे आणि तीच सुप्त इच्छा काँग्रेसवाल्यांची सुद्धा आहे. तुम्ही बारकाईनं अभ्यास करा, काँग्रेसने काही उमेदवार उभे केलेत, ते फक्त ज्या ठिकाणी रमेश बारसकर यांचा प्रभाव दिसतोय, ज्या ठिकाणी रमेश बारसकर यांचे उमेदवार निवडून येऊ शकतील अशा ठिकाणी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला तुतारी आणि काँग्रेसवाल्यांनी. आणि हे असं झालं घडलेलं नाही, आगंतुक नाही घडलेलं. ही शिवसेना, ठाकरे गटाच्या शिवसेना, रमेश कदम आणि काँग्रेसच्या शाहीन मॅडम यांनी ठरवून केलेला हा प्रकार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे विरोधक नाहीत, हे राजन पाटलाला सहकार्य करणारी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे आणि ह्या बी टीमला जर आपण कुणी फसलो, त्यांच्या भूलथापांना बळी पडलो आणि त्यांचा जर मतदान तुम्ही केलं तर त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. परिणामी राजन पाटील यांना परत त्याचा फायदा होणार आहे. आणि हे होऊ द्यायचं आहे का नाही? जे तुमच्या मुळावर आलेले होते, तुमचे व्यवसाय बंद पडावे म्हणून भूमिका घेतली, ज्या बागवान समाजाचे धंदे पूर्णपणे चोपट झाले होते, चहाच्या टपरीवाल्यापासून ते सराफाच्या दुकानदारापर्यंत ज्यांचे धंदे बंद पडण्याच्या अवस्थेत निर्माण झाली होती, त्या राजन पाटलांना पुन्हा मोहोळमध्ये आणून आपण मोहोळची अवस्था पुन्हा बकाल करायची का, हा आपल्याकडून समोर प्रश्न आहे. आज भारतीय जनता पार्टीचा फक्त चेहरा नवीन आहे, पण भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण जे दिल्लीत राबतं, जे नागपूरच्या RSSच्या कार्यालयात राबतं, तेच गल्ली बोळात सुद्धा राबलं जातं. जी भाजप हा या देशातला मुस्लिम, या राज्यातला मुस्लिम, हा देशातला मुस्लिम, हा राज्यातला मुस्लिम या देशाच्या मुळावर आलाय असं म्हणणारी ही भाजप आहे. तुमच्या टोपल्यातला हिरवा साप म्हणून ज्या मुस्लिमांना हिणवलं जातं तीच ही भाजप आहे. आणि तुमच्या उद्याचा तुम्हाला याचा परिणाम तुम्हाला दिसेल. या निवडणुका झाल्या दादा, NRC सारखा कायदा पुन्हा येणार आहे. तुम्हाला मुस्लिम समाजाला तुम्ही या महाराष्ट्रात या मोहोळमध्ये जन्मलात का नाही हे तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागणार आहे. लक्षात घ्या, NRC सारखा कायदा आणि आणखी कुठला हो कायदा पुन्हा लागू होणार आहे. तुम्ही जर तुमचं दवाखान्यात जन्मलेलं मूल असेल तर ठीक आहे, त्याच्या नोंदी असतात, परंतु पूर्वीच्या लोकांना ज्याचे घरी जन्म झालेला असतो त्याच्या कुठंच नोंदी नाहीत, त्याच्या जन्माचे दाखले कुणाकडेच नाहीत, फक्त शाळेतला दाखला आणि आधार कार्ड. पण आधार कार्ड आणि शाळेतला दाखला ग्राह्य धरला जाणार नाही. तुम्हाला फक्त तुमच्या जन्माचाच दाखला लागेल. आणि हे तुम्ही मोहोळमध्येच जन्मलात, हे तुम्ही तुमच्या गावातच जन्मलात, तुम्ही भारतातच जन्मलात, तुम्ही महाराष्ट्रातच जन्मलात, हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. जर हे तुम्हाला सिद्ध करता नाही आलं तर तुम्ही बांगलादेशी आहात, तुम्ही पाकिस्तानचे आहात, हा ठपका उद्या मुस्लिम समाजावर लावला जाणार आहे. आणि ती ही भाजप आहे, ती ही भाजप आपल्या देशाच्या मुळावर आली, तीच भाजप आता आज आपल्या मोहोळ शहराच्या मुळावर आलेली आहे. आणि म्हणून या भाजपला नेस्तनाबूत करण्यासाठी आणि या भाजपला मदत करणारी मशाल, या मशाल सुद्धा विझली पाहिजे. याचा पुरेपूर प्रयत्न तुम्ही आणि मी उद्याच्या निवडणुकीत हाणून पाडला पाहिजे, अन्यथा तुम्हाला आम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही. एवढंच या निमित्ताने सांगून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.